बघा, आता आरची रांगोळी काढत. तुम्ही म्हणत असाल, काय आरची रोज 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 रांगोळी काढते? खरंच तर वेगवेगळी रांगोळी काढते. बघा, बाप्पा आता आजच्या दिवस पण नाही आहे आणि चालले आज बाप्पा आपल्या गावाला. आणि माझे बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आम्हाला. चला, आता माझे कामं पण व्हायचे आहे. खाली मंडप पण झालेला आहे टाकून. मंडप म्हणजे असे पल्लेच टाकले, खूप मोठा काही असा मंडप टाकलेला नाही. आणि आता मी भांडे वगैरे घासायचे आहे, माझे भांडे वगैरे घासून घेते आणि मग चला, आता माझी तयारी करते. मग पहिले आता भांडे वगैरे घासते 10-15 मिनिटांनी. तोपर्यंत आरचीची रांगोळी पण होते काढून. एवढी झाली आहे, थोडी आहे बाकी, थोडी बाकी. असे छोटे छोटे फुलं काढले आहेत आरचीने. चला, आरचीची रांगोळी होते तोपर्यंत काढून. आरचीनं काढली अशी रांगोळी. कशी वाटते तुम्हाला रांगोळी आरचीनं काढलेली? नक्कीच कमेंट करून सांगा. जवळून बघा, बघा, हे अशी आहे, दाखवते तुम्हाला कशी वाटली. एक नंबर रांगोळी, मस्त. माझे सर्व कामं पण झाले, भांडे वगैरे सर्व झाले आणि आता मी होते तयार. मग माझा लुक कसा वाटते, का वाटते, नक्कीच कमेंट करून सांगा. आता मी तयार होते. का म्हणते आरची? चला, आता वाजले 4:30. तयार होतपर्यंत 1 घंटा लागते, मग कोणी येणं जाणं राहते. चला, मी आता तयार होते आणि आता चला, बाय, तयार होते. बघा, मी आता तयार पण झालेली आहे. कसं वाटते तुम्हाला माझा लुक? बघा, अशी काही मी तयार झाली. चला, आता पाहुणे मंडळी यायची वेळ आहे, म्हणजे आले आहेत, काही अजून येणं बाकी आहे.